शिरपूर तालुक्यातील थाडनेर निवासी स्वर्गीय कंचनलाल रतनलाल गुजराती यांचा नातू सध्या रहिवासी पुणे येथील हर्षल चंद्रे शाह याचा आगळावेगळा वेगळा विश्व रेकॉर्ड ब्याण्णव क्रिकेटपटूंची एक मिनिटात नावे सांगून या आठ वर्षीय चिमुकल्याने विश्व रेकॉर्ड आपल्या नावे करून सर्वांचे लक्ष वेधले आहे ब्याण्णव क्रिकेटपटूंची नावे सांगत हर्षल शाह याने विविध विषयात त्याने केलेला चौथा विश्वविक्रम आहे क्रिकेटपटूंची नावे सांगण्याबाबतच्या विश्वविक्रमाची नोंद लाईव्ह वंडर बुक ऑफ रेकॉर्ड या संस्थेने घेतली आहे हर्षिल शहाने इंडिया बुक ऑफ रेकॉर्डच्या पेरी कार्तिके चिदंबरम नावाच्या मुलाचा रेकॉर्ड ब्रेक करून स्वतःचा नवीन रेकॉर्ड प्रस्थापित केला आहे मागच्या वर्षी दोन हजार तेवीसमध्ये त्याने दोन वर्ल्ड ग्रेटेस्ट रेकॉर्ड बनविले होते एक त्याने भारतातील एकोणतीस राज्य आणि त्याच्या राजधानी हे अचूकपणे केवळ एकोणचाळीस सेकंदात सांगितले होते दोन गणितातील अवघड असे एक ते पन्नास नंबरचे वर्ग हे दोन मिनिट बेचाळीस सेकंदात लिहून दाखविले होते त्याच्या या टॅलेंटची वर्ल्ड ग्रेटेस्ट रेकॉर्ड या ऑर्गनायझेशनने नोंद घेतली व त्याच्या वेळ आणि अचूकता या प्रमाणाला लक्षात घेऊन त्याच्या दोन्ही कौतुकास्पद कामगिरीला जगमान्य वर्ल्ड ग्रेटेस्ट रेकॉर्ड होल्डरची मान्यता त्याला देण्यात आली कशी चौकशी आहे do lado